बोल ग प्रिये.
काय बेबी, काय करतोयस?
आज संडे आहे ना, काय करीन? बस असाच बसलोय. बोल ना प्रिये.
तर मग माझ्या घरी येतोस का?
तू काय मस्करी करतेस का? तुझा बाप मला मारून टाकेल.
अरे घाबरू नको, आज घरी ना कोणीच नाहीये. बाबा काही कामानिमित्त बाहेरगावी गेले आहेत. त्यांना यायला 4 दिवस तर लागतीलच. आता मी एकटीच आहे, म्हणून तुला बोलवायचा विचार होता.
जर मी आलो तर मला काय मिळेल?
सरांना काय हवंय?
तुला तर माहिती आहे ना मला काय हवंय.
तुझ्यासाठी ना फिश बिर्याणी बनवून ठेवते. पोटभर खा आणि मग जा. हां,
फक्त जेवणच मिळेल का?
उगाच इमॅजिनेशन करू नकोस.
ठीक आहे ठीक आहे. कधी यायचं आहे?
तू 1 वाजता ये मग. जेवण करून 2 वाजता निघ तू, कारण त्यानंतर आई पण येऊ शकते.
ठीक आहे, शार्प 1 वाजता पोचतो.
ठीक आहे ना मग, मी फोन ठेवते. हां. फिश बिर्याणी बनवते असं म्हटलं तर आहे, पण बनवू कशी मी? अगं जाऊ दे ना, यूट्यूब तर आहे ना, त्यावर बघून बनवू शकतो. लवकर आत ये.
अरे हं.
आजूबाजूच्यांनी तुला बघितलं नाहीये ना?
कोणीच नाही पाहिला.
जसं म्हटलं होतं तसंच आला तू.
अरे त्यात काय, एकट्यात तुला येऊन भेटणं काय कठीण आहे का?
ठीक आहे ठीक आहे.
<laughs>
बिर्याणी गरम आहे, लवकर ये आणि खाऊन घे.
जेवणात काय बनवलंय?
फिश बिर्याणी बनवली आहे मी.
तुला फिश बिर्याणी बनवता येते का?
हो, YouTubeवर बघून बनवलं. चल खाऊया.
ओके.
बस.
हं. लवकर जा, फिश बिर्याणी घेऊन ये. आज पोटभर जेवायचं आहे.
हं.
हिच्या वडिलांनी घर तर चांगलं बनवलंय.
हं. फिशमध्ये ना छोटे छोटे काटे असतील, बघून खा.
हं.
हां.
हे काटे माझा काय बिघडवू शकणार आहे? हा?
जरा जास्तच बोलतोय.
हं. एकदम मस्त आहे.
<chuckles> Thank you. अरे काय झालं? काटा फसला का? थांब थांब, मी आता पाणी घेऊन येते.
काय झालं तुला? उठ ना. मला भीती वाटते. प्लीज उठ ना. अरे बापरे! हां? हां? अरे देवा! अरे उठ ना! अरे देवा! लंचवर बोलवून मीच मारलं का याला? आई-बाबा आले तर मी काय म्हणेल? पोलीस केस झाली तर? बेबी उठ ना, काय झालंय तुला? अरे देवा! आता मी काय करू? कसं सांभाळू मी सगळे एकटी? किती आनंदाने खायला आला होता. मी तर याला मारूनच टाकलं.
हं? हं. कोण आहात तुम्ही? काय हवंय?
माझं नाव लक्ष्मी आहे सर. तुमच्याकडे काम करणाऱ्या रमणीबाईची मुलगी आहे मी. आईची तब्येत ठीक नाहीये आज.
अच्छा.
म्हणून जेवण बनवायला मी आली आहे.
अच्छा ठीक आहे. असं असेल तर काम सुरू करा.
हं. हो.
ऐका, तुम्ही आज जाऊन जेवण बनवा.
हं.
हं?
हं. जेवणात काय बनवू सर?
हं. फ्रीजमध्ये मासे आहेत. त्याला फ्राय करा आणि सोबतच अंडा ग्रेव्ही बनवा.
अच्छा.
हं.
ठीक आहे सर.
लक्ष्मी, थोडा चहा बनवून आणतेस का?
सर, तुमचा चहा.
हं, हं.
आता काय करू? आईची तब्येत पण ठीक नाहीये. औषधं घ्यायला पण पैसे नाहीयेत. नातेवाईक पण पैसे द्यायला नाहीच म्हणतायत. विचार केला होता की इथे येऊन मॅडमला विचारते, पण त्या पण बाहेरगावी गेल्या आहेत. आई म्हणत होती की हे सर 1 रुपया पण देणार नाहीत. आता काय करू? आईसाठी औषधं कसे आणू?
अरे यार, कसा आहेस तू?
मी ठीक आहे यार.
माझी बायको गावी गेली आहे. घरी कोणीच नाहीये. एकटं राहायला खूप बोर होत आहे यार.
अच्छा, का रे, काय झालं? तू तिच्यासोबत नाही गेला का?
नाही यार, ती एकटीच गावी निघून गेली. तिच्या आईची तब्येत जरा खराब आहे, म्हणून ती अर्जंटली निघून गेली.
अच्छा, असं आहे का?
काय करू, आज ऑफिसलाही मला सुट्टी आहे. विचार केला थोडं एन्जॉय करूया. बघ, तुझ्या ओळखीत कोणी मुलगी असेल तर तिचा नंबर दे ना. मी 5,000 पर्यंत पैसे देऊ शकतो.
5,000?
ओळखीत मुलगी, ठीक आहे, मी प्रयत्न करतो.
अरे, तुझ्याकडे तर किती कॉन्टॅक्ट्स आहेत यार. काम झाल्यावर मी स्पॉट पेमेंट देईन ना यार.
अरे बोललो ना, मी कॉल करून बघतो.
ठीक आहे. जरा लवकर सांग यार. पैसे जास्त घेत असेल तरी ठीक आहे.
माझ्या घराचा ॲड्रेस तुझ्याकडे आहे ना?
हं.
हो आहे रे.
तिथेच पाठवून दे.
ठीक आहे यार, मी विचारून कळवतो. चल मी फोन ठेवतो. हां.
हां.
5,000? जर 5,000 मिळाले तर मी आईचे औषधं आणू शकते. आईला मोठ्या दवाखान्यात घेऊन जाऊ शकते. सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आता हाच एक मार्ग आहे.
हं.
अं, सर ते
हां, बोला ना. काय हवंय तुम्हाला? काय झालं बोला.
काय आहे ना, ते 5,000 मलाच द्या ना सर. तुम्हाला पण आनंद मिळेल आणि माझी पण थोडी मदत होऊन जाईल.
हो, असं आहे तर अच्छा ये, बस.
हं.
आज जायचं?
हं.
हं. अरे एक जरा इकडे ये बरं.
हो सर. सर, तुम्ही बोलवलं मला?
आपल्या घरी कार ड्रायव्हरच्या कामासाठी फक्त इंटरव्ह्यू इथे होईल, पण ड्रायव्हरला सिलेक्ट करणं माझ्या बायकोचं काम आहे.
हो.
तू सरळ माझ्या घरी जाऊन माझ्या बायकोला भेट.
ठीक आहे.
ती तुझा व्यवस्थित इंटरव्ह्यू घेतल्यानंतर मला फोन करून सांगेल, तेव्हाच मी तुला कन्फर्म करू शकतो.
हं.
ठीक आहे ना?
हं. Okay sir.
हं. हं. हं, हे ठेव. हा आहे माझ्या घराचा ॲड्रेस.
हं.
तुझा आणि माझ्या बायकोला भेट.
हं. ठीक आहे सर.
हं.
जाऊन भेटतो.
हं.
मॅडम? मॅडम?
हो, येतेय, थांबा. हां, कोण?
मॅडम, मला सरांनी ऑफिसहून पाठवलंय.
अच्छा, तुम्हीच आहात का? या ना, आत या ना.
हं.
बस.
हरकत नाही मॅडम.
बसा ना.
अरे नाही मॅडम, हरकत नाही.
अरे नाही, नाही, तुम्ही बसा.
<chuckles>
एक मिनिट थांबा, मी चहा बनवून येते.
अरे मॅडम, चहाची गरज नाहीये.
नाही, नाही, काही हरकत नाही. थांबा, मी चहा आणते.
हो. दिसायला तर खूप सुंदर आहे. या जागी काम मिळालं तर मज्जाच येईल.
हे घ्या चहा.
हं. Thank you madam.
हं.
मॅडम, तुम्हाला काही विचारायचं तर विचारू शकता.
अरे, त्याची काही गरज नाहीये. प्रश्न तर तुला साहेबच विचारतील. पण मला माणसांना बघूनच कळतं की तो माणूस कसा आहे.
ओह! असं आहे का? ठीक आहे.
धन्यवाद मॅडम.
Welcome. बरं ठीक आहे, आता तुम्ही या. बाकीचं मी सरांना विचारते.
ठीक आहे मॅडम.
हं. दार तिकडे आहे.
हो, येतो मॅडम.
अरे, या ना.
हं.
बसा.
हं.
तुम्ही थांबा, मी चहा बनवून आणते.
ते सगळं ठीक आहे. थोडा वेळ आधी एका मुलाला मी पाठवलं होतं. त्याचा इंटरव्ह्यू घेतला की नाही? कसा आहे तो मुलगा?
त्या माणसाची नजरच चांगली नाहीये. त्याला नाही म्हणा तुम्ही.
असं का म्हणतेस? मला वाटलं दिसण्यात तर तो मुलगा एकदम साधा होता. त्याला का नाही म्हणतेस?
त्याची नजर मला काही ठीक वाटत नाही. जेव्हा मी त्याच्या डोळ्यात डोळे टाकून बोलते ना, तेव्हा तो दुसऱ्याचकडे बघत असतो, माहितीये तुम्हाला? अशा माणसाला आपण आपला ड्रायव्हर कसं काय बनवू शकतो?
तुझंही म्हणणं ठीकच आहे. अच्छा ते सोड, कुठल्या दुसऱ्या ड्रायव्हरला शोधू.
हं, थांबा मी आता चहा घेऊन येते.
हं. आत ये ना.
हं.
अच्छा तू एका तासाचे किती पैसे घेशील?
हं? 5,000?
ओ असं आहे तर चल आत ये ना.
हं. मला तहान लागली आहे. थोडं पाणी मिळेल का?
एक मिनिट.
हं.
घे पी.
<chuckles> Thank you. हं, ठीक आहे.
ठीक आहे, चल बेडरूममध्ये जाऊया.
हं.
ये ना.
<chuckles> हं. <chuckles>
<laughs> अ, हं.
<chuckles>
हं. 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 या क्षणी कोण आला डिस्टर्ब करायला?
हं.
हं.
<chuckles>
<chuckles> ही खूपच सुंदर दिसते. हं, हं.
<chuckles>
अरे कोण आहे तो मूर्ख? या वेळेला बेल वाजवत बसलाय. एक मिनिट थांबशील का? मी पाहून येतो बेल कोण वाजवत आहे.
हं. हं.
त्याला हाकलून परत येतो. एक मिनिट थांबशील हा प्लीज?
हं, ओके.
कोण आहे बे तू? मला मिठाई खाऊ नाही देत आहे मूर्खा. <tsk> अरे यार तू?
हां? तुला काय झालं?
आ? अरे तू गावाला गेला होता, अचानक परत कसा काय आला?
गावी गेलो तर परत येऊ शकत नाही का? हे तर माझं घर आहे, त्यात तुला काय अडचण आहे?
प्लान पूर्ण उद्ध्वस्त केलाय.
काय नाही यार, इकडे एक महत्वाचं काम होतं म्हणून मला लवकर यावं लागलं.
ते सगळं ठीक आहे. माझं एक बाहेरचं महत्वाचं काम आहे. मला मदत करशील का?
काय काम आहे?
एक माणूस मला पैसे देणार होता यार. म्हणाला होता आज परत करेल मला. तू जाऊन त्याच्याकडून आणू शकतो का?
अरे त्याला फोनपेवर किंवा जीपेवर पाठवायला सांग ना. इतक्या दुरून प्रवास करून आलोय, इकडे जा तिकडे जा बोलतोय मला. थकलोय मी, आराम करू दे मला.
अरे थांब ना. आराम करायचा असेल तर इथेच कुठे झोपून जा ना. आत नको जाऊ.
का?
ते काय, ते रूममध्ये खूप धूळ आहे आणि सामान सगळं विखुरलेलं आहे म्हणून सगळीकडे घाण आहे यार.
काय रे? प्रवास करून थकलोय मी, फक्त थोड्या वेळासाठी आराम करायचा मला. तू मला हॉलमध्ये झोपायला म्हणतोयस?
अरे माझा, अरे अरे ऐक तर माझं, अरे ऐकून तर घे.
अरे सोड ना यार. अरे सोड, मी आतच झोपेन.
अरे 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 यार, यार थांब यार.
अरे सोड ना यार, काय झालंय तुला?
अरे प्लीज यार, प्लीज प्लीज ऐक माझा यार.
हा? हे काय, ही मुलगी कुठून आली?
अ? अ?
अरे सांग ना.
अ?
मी काही विचारतोय ना, उत्तर दे मला.
अ?
कोण आहे ही मुलगी?
यार घरी कोणीच नव्हतं ना, म्हणून ब्रोकरला फोन करून एन्जॉय करण्यासाठी हिला बोलावलं होतं.
अरे तुला माहिती आहे का तू काय केलंय? आपण इथे फक्त शिकण्यासाठी आलोय, त्याच्याबद्दल विचार कर ना. मुलींच्या भानगडीत अडकला ना तर सुधारणार नाही. असे कामं केले तर तुझं माइंड डायव्हर्ट होईल आणि आयुष्य उद्ध्वस्त.
हं.
जर हेच हवंय ना तुला तर आई-बाबांना जाऊन सांग, एक चांगली मुलगी शोधून तुझं लग्न लावतील ते. आणि ते सगळं सोडून हे करणं योग्य नाहीये.
हं.
बघ, आई-बाबांचा आपल्यावर खूप विश्वास आहे. का त्यांनी आपल्याला एकटं पाठवलं इथे? आपण नीट शिकण्यासाठी, आयुष्यात प्रगती करण्यासाठी आलोय ना?
हं.
नाही, तू तर त्यांचा विश्वासघात केलास रे. तू खूप मोठी चूक केलीयस.
सॉरी यार. यापुढे अशी चूक कधीच होणार नाही. यार मला तू माफ कर यार.